आई, कोण्या गावच्या तुम्ही?
आम्ही करजगावच्या.
आणि जवळ घ्या माईक.
हां.
हां, तुम्हाला गाणं येतं म्हणे देवाचं.
हा, मग गुरुचं येतं ना.
बोला बोला.
हां. माझ्या जीवाला लागलं येड, जावा सद्गुरूकड. माझ्या जीवाला लागलं येड, जावा सद्गुरूकड. सद्गुरू माझा देहाचा राजा पाहिल माझ्याकडं. माझ्या सद्गुरू माझ्या देहाचा राजा पाहिल माझ्याकडं. माझ्या जीवाला लागलं येड, जावा सद्गुरूकडं. माझ्या मनाला लागलं येड, जावा सद्गुरूकडं. आपल्या आपल्या मनाची करा सोडवण, नका जाऊ कुणीकडं. आपल्या आपल्या मनाची करा सोडवण, नका जाऊ कुणीकडं. माझ्या जीवाला लागलं येड, जावा सद्गुरूकडं. माझ्या जीवाला लागलं येड, जावा सद्गुरूकडं. एका जनार्दनी पूर्ण कृपेने माया आली आड. एका जनार्दनी पूर्ण कृपेने माया आली आड. जावा सद्गुरूकडं. माझ्या मनाला लागलं येड, जावा सद्गुरूकडं. सद्गुरू माझा देहात राजा पाहिल माझ्याकडं. सद्गुरू माझा देहात राजा पाहिल माझ्याकडं. माझ्या मनाला लागली वड, जावा सद्गुरूकडं. सद्गुरुनाथ महाराज की जय.
वा वा, छान म्हणल्या बरं का आई तुम्ही.
<clears throat>